बघा, एक्क्याऐंशी चौसेमी क्षेत्रफळ असणाऱ्या चौरसाची परिमिती किती असा प्रश्न आहे. मित्रांनो, चौरसाचे क्षेत्रफळ आणि काढण्याचं सूत्र इथे लिहा, बाजूचा वर्ग. इथं या चौरसाचं क्षेत्रफळ आहे एक्क्याऐंशी, बाजूचा वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे हे एक्क्याऐंशी वर्गमुळात टाका, समोर एकटी बाजू, एक्क्याऐंशी वर्गमुळात अर्थात एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ. क्षेत्रफळ चौ सेमीमध्ये आहे म्हणून हे उत्तर सेमीमध्ये आलं, अर्थात ही आपल्याला बाजू मिळाली, चौरसाची बाजू मिळाली. चौरसाची परिमिती काढण्यासाठी चौरसाची बाजू माहीत करून घेणं कर्मप्राप्त. चौरसाची परिमिती आणि काढण्याचं सूत्र चार गुणिला बाजू, चार बाजू मिळाली नऊ, नऊ चूक छत्तीस, चौ सेमी. ओके, त्या चौरसाची काय परिमिती असेल हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.